2024ची लोकसभा निवडणूक हे कितवे निवडणूक होती? 2024ची लोकसभा निवडणूक हे कितवे निवडणूक होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 18वे. 2024ची लोकसभा निवडणूक हे 18वे लोकसभा निवडणूक होती. तसेच मित्रांनो, लक्षात सुद्धा 2024 मध्ये 18वी लोकसभा निवडणूक आहे 543 जागांसाठी झाली. आणि मित्रांनो, 18वी लोकसभा निवडणूक हे 7 टप्प्यांमध्ये झाली. भारतातील पहिली लोकसभा निवडणूक हे 1951 ते 1952 दरम्यान झालेली आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक काय आहे? या टॉपिकवर स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, भारतातील पहिली लोकसभा निवडणूक कधी झाली आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे 1951 ते 1952 दरम्यान. पुढील प्रश्न आहे, मुंबई विद्यापीठची स्थापना कोणत्या साली झाली? मुंबई विद्यापीठची स्थापना कोणत्या साली झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 1857 साली. मुंबई विद्यापीठची स्थापना 1857 साली झाली. पुढील प्रश्न आहे, सध्या भारताचे केंद्रीय कृषी मंत्री कोण आहेत? सध्या भारताचे केंद्रीय कृषी मंत्री कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 शिवराज सिंह चौहान. सध्या भारताचे केंद्रीय कृषी मंत्री हे शिवराज सिंह चौहान हे आहेत. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, सध्या भारताचे राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी. भारताचे गृहमंत्री आहेत अमित शहा, रस्ते वाहतूक मंत्री आहेत नितीन गडकरी. आणि मित्रांनो, सध्या भारताचे रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव आणि अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक काय आहे? हा टॉपिक तुम्ही नोटडाऊनच करून घ्या. पुढील प्रश्न आहे, वर्धा नदीच्या खोऱ्यात सापडणारे महत्त्वाचे ऊर्जा साधन कोणते आहेत? वर्धा नदीच्या खोऱ्यात सापडणारे महत्त्वाचे ऊर्जा साधन कोणते आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 दगडी कोळसा. वर्धा नदीच्या खोऱ्यात सापडणारे महत्त्वाचे ऊर्जा साधन हे दगडी कोळसा आहे. पुढील प्रश्न आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 डॉक्टर MS Swaminathan. भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर MS Swaminathan यांना ओळखले जाते. आणि मित्रांनो, लक्षात असू द्या, श्वेत क्रांतीचे जनक म्हणून वर्गीस कुरियन यांना ओळखले जाते. आणि मित्रांनो, मुंबईचे शिल्पकार म्हणून जगन्नाथ शंकर शेठ यांना ओळखले जाते. मुंबईचे सिंह म्हणून फिरोज शहा मेहता यांना ओळखले जाते. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक काय आहे? या टॉपिकवर सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे जगन्नाथ शंकर शेठ. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात वनाखाली सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रात वनाखाली सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 गडचिरोली. महाराष्ट्रात वनाखाली सर्वात जास्त क्षेत्र हे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, जर तुम्हाला महाराष्ट्रात वनाखाली सर्वात कमी क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न विचारण्यात आला तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे लातूर. पुढील प्रश्न आहे, अरवली, हिमालय, आल्प्स, रॉकी व अंडीज हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे पर्वत आहे? अरवली, हिमालय, आल्प्स, रॉकी व अंडीज हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे पर्वत आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 वलयीय. अरवली, हिमालय, आल्प्स, रॉकी व अंडीज हे वलयीय प्रकारचे पर्वत आहे. पुढील प्रश्न आहे, ऐजवाल ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? ऐजवाल ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 मिझोराम. ऐजवाल ही मिझोराम या राज्याची राजधानी आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये राज्य आणि त्याची राजधानी या टॉपिकवर हमखास 2 ते 3 प्रश्न विचारला जातो. त्यासाठी हा टॉपिक आपण विस्तारपणे पाहूया. मध्य प्रदेश या राज्याची राजधानी आहे भोपाळ. महाराष्ट्र या राज्याची राजधानी आहे मुंबई. मणिपूर या राज्याची राजधानी आहे इम्फाळ. मेघालय या राज्याची राजधानी आहे शिलाँग. नागालँड या राज्याची राजधानी आहे कोहिमा. राजस्थान या राज्याची राजधानी आहे जयपूर. आणि मित्रांनो, तामिळनाडू या राज्याची राजधानी आहे चेन्नई. तेलंगणा या राज्याची राजधानी आहे हैदराबाद. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, नागालँड या राज्याची राजधानी काय आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे कोहिमा. पुढील प्रश्न आहे, कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 रायगड. कस्तुरी मांजर महाराष्ट्रात रायगड या जिल्ह्यामध्ये आढळते. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जलविद्युत प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राचे भाग्यरेषा असे संबोधले जाते? महाराष्ट्रातील कोणत्या जलविद्युत प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राचे भाग्यरेषा असे संबोधले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 कोयना. महाराष्ट्रातील कोयना या जलविद्युत प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा असे संबोधले जाते. पुढील प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला? महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 सन 1864 मध्ये. महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह 1864 मध्ये घडवून आणला. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असल्यास या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील प्रश्न आहे, कर्जन वायलीचा खून कोणी केला? कर्जन वायलीचा खून कोणी केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 मदनलाल धिंगरा. कर्जन वायलीचा खून हे मदनलाल धिंगरा यांनी केला. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिन 2024चे प्रमुख अतिथी होते? खालीलपैकी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिन 2024चे प्रमुख अतिथी होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 फ्रान्स. फ्रान्स या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिन 2024चे प्रमुख अतिथी होते. पुढील प्रश्न आहे, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 1965 साली. भारतात हरित क्रांतीची सुरुवात ही 1965 साली झाली. जर मित्रांनो तुम्हाला असा प्रश्न विचारण्यात आला, हरित क्रांतीचे जनक कोण आहेत, तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे MS Swaminathan. पुढील प्रश्न आहे, शेती व ग्रामीण विकासाची राष्ट्रीय बँक म्हणजेच नाबार्डची स्थापना केव्हा झाली? शेती व ग्रामीण विकासाची राष्ट्रीय बँक म्हणजेच नाबार्डची स्थापना केव्हा झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 12 जुलै 1882 साली. शेती व ग्रामीण विकासाची राष्ट्रीय बँक म्हणजेच नाबार्डची स्थापना 12 जुलै 1882 साली झाली. पुढील प्रश्न आहे,
बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यात पानिपतचे कितवे युद्ध झाले? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन 1 पहिले. पानिपतचे पहिले युद्ध बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यात झालेले आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. तसेच मित्रांनो, पानिपतचे दुसरे युद्ध कोणत्या साली झाले? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे, नक्कीच देण्याचा प्रयत्न करा. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आलेला आहे? महाराष्ट्रात कोणत्या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आलेला आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 गर्जा महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आलेला आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण किती पोलीस परिक्षेत्र आहेत? महाराष्ट्रात एकूण किती पोलीस परिक्षेत्र आहेत? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, अनेकदा हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन 2 8. 8 पोलीस परिक्षेत्र महाराष्ट्रात आहेत मित्रांनो, लक्षात असू द्या. अनेक वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे मित्रांनो, हा प्रश्न तुम्ही नोट डाऊनच करून घ्या. पुढील प्रश्न आहे, पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणास आहे? पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणास आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 उपजिल्हाधिकारी. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी सलग 3 वेळा महाराष्ट्र केसरी किताब मिळवलेला आहे? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 विजय चौधरी. विजय चौधरी हे सलग 3 वेळा महाराष्ट्र केसरी हा किताब मिळवलेला आहे. पुढील प्रश्न आहे, पद्मभूषण पुरस्कार कोणत्या दिवशी दिला जातो?
पद्मभूषण पुरस्कार कोणत्या दिवशी दिला जातो? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन 2, 26 जानेवारी. 26 जानेवारीला पद्मभूषण पुरस्कार देण्यात येतो. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.